नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील प्रकरण आठवे धाडसी कॅप्टन राधिका मेनन याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, चौकटी पूर्ण करा. त्यामधील अ आहे, Radhika Menon यांचे बालपण ज्या गावात गेले ते गाव, त्याचं नाव आहे कोदुनगलर. आ पाहूया आता, पदवी प्राप्त झाल्यानंतर Radhika Menon यांनी केलेला कोर्स रेडिओ कोर्स. पुढचा आहे, मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान Radhika Menon यांनी सांभाळली ते जहाज संपूर्ण स्वराज्य. आणि ई पाहूया, Radhika Menon यांना मिळालेला पुरस्कार award for exceptional bravery at sea. आता प्रश्न दुसरा पाहूया, कारणे लिहा. त्यामधील अ आहे, Radhika Menon यांना अनंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं कारण, आणि याचं उत्तर लिहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर आहे, समुद्राच्या उसळणाऱ्या नखरेल लाटांकडे त्या आकर्षित झाल्या होत्या. आता यामधील दुसरं पाहूया, त्यांच्या आईवडिलांचा नौसेनेत जाण्यास विरोध होता, कारण, आणि आता याचं उत्तर लिहूया. याचं कारण आहे, त्यांच्या मते ती जोखमीची नोकरी होती आणि आपली नाजूक मुलगी समुद्रातील धोक्यांचा सामना करू शकणार नाही, असं याचं उत्तर लिहायचं आहे. आता यामधील शेवटचा प्रश्न पाहूया. बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारांपर्यंत पोहोचण्यास अडथळे आले, आणि याचं कारण पाहूया. वादळाचा जोर इतका मोठा होता की त्यांना नावेपर्यंत जाताच येईना. आता हो हा होता आपला प्रश्न दुसरा. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता प्रश्न तिसरा आहे, आकृती पूर्ण करा. Radhika Menon यांचे गुणविशेष. आपल्याला अशी आकृती काढायची आहे आणि त्यामध्ये आता उत्तर लिहूया. पहिला गुणविशेष उत्तुंग इच्छाशक्ती, दुसरं लिहूया रोमांचकारी प्रवासाची आवड, तिसरं लिहूया धाडस आणि शेवटच्या चौकटीत लिहूया काहीतरी करून दाखवण्याची हिंमत. अशा प्रकारे हा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा आहे, मच्छीमारांना वाचवण्यासाठी कॅप्टन राधिका व त्यांचे सहकारी यांनी केलेल्या कृतीचा ओघ तक्ता तयार करा. आपल्याला इथे तक्ता दिलेला आहे, आता तो आपण पूर्ण करूया. सुटकेच्या मोहिमेला सुरुवात, त्यानंतर जहाजातील लोक बचाव कार्यासाठी सज्ज झाले. पुढे लिहूया, वादळाच्या शक्तीविरुद्ध जहाजावरील कर्मचारी निकराचा प्रयत्न करीत राहिले. पहिला प्रयत्न अयश अयशस्वी, मग दुसरा प्रयत्न फसल्यानंतर राधिका यांनी तिसऱ्यांदी आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. असा हा ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे. आता प्रश्न पाचवा, स्वमत लिहा.
त्यामधील अ आहे कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना वाचवल्याचा प्रसंग थोडक्यात तुमच्या शब्दात लिहा. आता याचं उत्तर पाहूया. कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारापर्यंत पोहोचण्याचा निकराने प्रयत्न केला, पण वादळाच्या जोरामुळे त्यांना नावेपर्यंत जाता आले नाही. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला तसा दुसराही प्रयत्न अयशस्वी झाला. राधिका तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. जहाज थोडे पुढे गेले आणि पायलट शिडीद्वारा मच्छीमारांना त्यांच्या नावेतून जहाजात घेण्यात आले. नावेतील सातही मच्छीमार सही सलामत वाचले होते. अशा प्रकारे आपल्या शब्दात या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता आपण यामधीलच दुसरा उपप्रश्न पाहूया. धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे पाठाधारे स्पष्ट करा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. धाडस आणि हिंमत असल्यामुळेच नौसेनेत जाण्याचा राधिकेच्या निर्धाराला विरोध असूनही तिच्या आईवडिलांना तिला परवानगी द्यावी लागली. मच्छीमारांना वाचवण्याचे प्रयत्न दोनदा असफल झाल्यावरही तिसऱ्यांदा त्यांचा प्राण ती वाचवू शकली. या सर्व घटनातून धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे सिद्ध होते. आता यामधील पुढचा प्रश्न पाहूया. मोठेपणी तुम्हाला कोण व्हावेसे वाटते आणि का ते थोडक्यात लिहा. आता येथे तुम्हाला कोण व्हायचं आहे ते लिहून त्याचं कारण तुम्ही लिहू शकता. मला डॉक्टर व्हावेसे वाटते आणि त्याचं कारण मी तुम्हाला येथे लिहून दिलेलं आहे. तशाच प्रकारे तुम्हाला कोण व्हावेसे वाटते ते तुम्ही लिहू शकता. आता पुढे आहे खेळूया शब्दांशी. यामध्ये खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. त्यामधील पहिलं आहे युद्धप्रसंगी सैनिक जीवाची बाजी लावून लढत असतो. यामधील वाक्प्रचार आणि त्याचं वाक्य लिहूया. यामधील वाक्प्रचार आहे जीवाची बाजी लावणे आणि वाक्य लिहूया. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली. अशा प्रकारे आपण वाक्य लिहूया. आता यामधील दुसरं वाक्य पाहूया आपण. दुसरं वाक्य आहे मच्छीमार मदतीसाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. यामधील वाक्प्रचार आहे जीवाच्या आकांताने ओरडणे आणि वाक्य आहे पुरात वाहून जाणारे लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होती. आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया पुढचा प्रश्न. आपल्याला खालील जोड शब्दांचा संधी विग्रह करून हा तक्ता पूर्ण करायचा आहे. संधी दिलेली आहे आपल्याला आणि संधी विग्रह करायचा आहे. पहिला शब्द आहे सुरेश, आणि त्याचा संधी विग्रह आहे सुर अधिक ईश. पुढचा शब्द आहे निसर्गोपचार, त्याचं निसर्ग अधिक उपचार. पुढचा आहे भाग्योदय, त्याचा संधी विग्रह भाग्य उदय. आणि शेवटचा आहे राजर्षी राजा ऋषी. अशा प्रकारे पहिला तक्ता पूर्ण केला. आता दुसरा तक्ता पाहूया. आपल्याला इथे संधी विग्रह दिलेला आहे, त्यावरून आपल्याला संधी लिहायची आहे. तर याचं उत्तर पाहूया आपण. महाईश याचं येतं महेश. दुसरं राम ईश्वर म्हणजे रामेश्वर. धारा उष्ण धारोष्ण. सह अनुभूती सहानुभूती आणि लाभ अर्थी म्हणजे लाभार्थी. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण करायचा आहे. पाठातील जो उपक्रम आहे त्याचंही उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे. याविषयी अजून माहिती मिळवून तीही तुम्ही लिहू शकता. आता पुढचा प्रश्न पाहूया. यामधील आपल्याला इथे जाहिरात दिलेली आहे आणि त्या जाहिरातीवरून आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. तर तुम्हाला येथे सर्व प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहे. सर्व काही वाचून दाखवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही कंटाळा येईल. उत्तरे व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. जाहिरातीवरील प्रश्न दिलेले आहे, त्याची उत्तरे लिहून घ्या. या पुढील प्रश्न पाहूया. तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्य, आणि ही वैशिष्ट्ये ही तुम्हाला येथे लिहून दिलेली आहे. आणि अशा प्रकारे आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.